नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. चिपरीमध्ये मूल होत नसल्याच्या कारणावरून विवाहितेला मानसिक व शारीरिक छळ, विवाहितेने अंगावर पेट्रोल ओतून घेऊन केली आत्महत्या. जयसिंगपूर पोलिसात चौघांच्या विरोधात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. चिपरी तालुका शिरोळ येथे विवाहितेला वारंवार दारू पिऊन मारहाण करीत दुसरे लग्न करण्याची धमकी देत तसेच मूल होत नसल्याच्या कारणातून वारंवार तू वांजोटे आहेस, तुझे लग्न झाल्यापासून आमच्यात भांडण होत आहेत, तू पांढऱ्या पायाची आहेस, आमच्या घराची वाट लागली आहे असे मानसिक व शारीरिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसात चौघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, चिपरी येथील संशयित आरोपी किशोर पट्टू आवळे, शोभा पट्टू आवळे, अतुल प्रशांत आवळे आणि कोमल अतुल आवळे सर्व राहणार अण्णाभाऊ साठे कमानीजवळ चिपरी यांनी या घटनेतील मयत कीर्ती किशोर आवळे वय वर्ष सत्तावीस हिला वारंवार वरील कारणावरून संगनमत करून मानसिक व शारीरिक त्रास देऊन आत्महत्या केली आहे. त्यामुळे कीर्ती आवळे हिने दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते साडेसात वाजण्याच्या दरम्यान राहते घरात अंगावर पेट्रोल ओतून घेऊन काडीपेटीने आग लावून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये ती गंभीररित्या जखमी झाल्याने तिला सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तिचा मृत्यू झाल्याने वरील सर्व संशयित आरोपीच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी कलम एकशे आठ, एकशे पंधरा, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कुमार आदगोंडा कांबळे राहणार आळते तालुका हातकणंगले यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी या घटनेतील चारही संशयित आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इनुस इनामदार करीत आहेत. दरम्यान या घटनेने चिपरी गावात एकच खळबळ माजली आहे. कीर्ती आवळे हिने आत्महत्या केल्याचे समजताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला. यावेळी कीर्तीच्या नातेवाईकांनी कीर्तीच्या सासरच्या लोकांच्यावर आरोप केले आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मोठा बंदोबस्त ठेवला होता.
हॉस्पिटलमध्ये.
नाही नाही जबाब
जबाब नाही, तिला बोलायलाच येत नव्हतं.
जबाब काय देते?
हिने सगळं खोटं सांगायला पोरगी बद्दल.
घटना कधी घडले ते सांगा आणि टायमिंग.
साडेसहा वाजता तिला भाजले. सातला आम्हाला फोन आला.
नाव जाळल्या तिने.
सातला आम्हाला फोन आला. आम्ही घरातनं त्यांना सांगलीत जास्त तर तिने नेऊन ऍडमिट केलं आणि आम्ही तिथं गेल्याबरोबर आम्हाला सांगायला की फक्त पंचावन्न टक्के भाजले, काय झालं नाही, कडकडीत बोलायला लिहा, तुम्ही काय एवढं हे करू नका. नंतर डॉक्टर येऊन सांगितलं डॉक्टरना आम्हाला तुमच्या मुलगीला एवढं एवढं भाजले, दोन तासाची मुदत आहे, तिला श्वासोश्वास घेता येत नाही, तिचा अन्न नलिका आतनं जळत आले, सगळे सुजून मिळल्या आणि आता व्हेंटिलेटर लावून दोन तास ठेवायला पाहिजे तिला.
फक्त आमच्या मुलगीला न्याय मिळाला पाहिजे.
आणि दिराने जाऊ तर काय मग
तुम्ही बोला की.
त्या दिवशी खोटा जबाब दिला संजयसाठी.
तुमचं नाव काय? तुम्ही कोण मुलगीचे?
अं? भाऊ.
हा.
हम्म.
काय झालं विषय?
काय विषय झाला, तिथं नेलं, नेल्यावर म्हणजे आजूबाजून नेले तिथं विषय झाला असा, मग शेजारी नेलं आणि विषय झाला असं की बाबा तिथं नेले, हा हा आणि घरातले कोण नव्हते, मग नेले.
हा. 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 म्हणजे मुलगी ज्यावेळी जाऊन बाहेर आली त्यावेळी शेजाऱ्याने तिला नेलं घरात. हा. हम्म.
तिथं विषय झाला, तिथं गेल्यावर आणि नेलं का तिथं पूर्ण जळी आली होती.
हा.
मग त्यामुळे डॉक्टरांनी सगळं सांगितलेलं की असा असा विषय झाला आणि हे झाले ना, पंच्याण्णव टक्के भाजले आणि माहीत झाले, डायरेक्ट सांगितले.
पंच्याण्णव टक्के तुमचं काय मत आहे?
मी माझं मत आहे फक्त न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, बाकीचं काही विषय नाही. आणि त्याला फक्त समोर आणा आमच्या, बाकीचं काय नाही विषय.
कायद्याच्या कसं
कायद्याचं काय असेल ते आम्ही विचारणार आहे बाकीचं काय विषय.
काय असेल ते कलम लावून त्यांना हे कर. माझं नाव राजीव शामराव साठे, मी तिचा भाऊ आहे.
आपलं मुलगीचं कोण? हा.
सर अशी भांडणं सारखी होत होती आणि प्रत्यक्षात आमची जी चुलती होती, मामा होते, यांनी हे घर सगळं जुळवून आणलं.
हा.
परंतु ते लग्नापासून ते आतापर्यंत तिला सारखा मानसिक छळ, शारीरिक छळ, ते सासूबाईच्या अंगावर कुऱ्हाडीनं मारायला जायचं, प्रत्येक वेळी पैसे मागायचे, हे करायचं, या सगळ्या
हा
त्यावेळी तुम्ही कंप्लेंट वगैरे काय लिहून केलं?
शारीरिक ते सगळ्या दोन कंप्लीट झालेले आहेत सगळ्या.
नाही, कंप्लीट केलं त्यावेळेला सगळं मिटवलं गेलं.
आणि काल काय झालं परिस्थिती, काल इथं आम्हाला आठ साडेआठ वाजता फोन आला की असं असं एक त्यांच्या घरात घटना घडली आहे. मग इथल्या शेजारी ती बाहेर जळालेल्या अवस्थेत आली, त्यामुळे घरातलं कोणीही आलेलं नाही, सासू नाही, नवरा नाही, काय त्यांच्या कौटुंबिक असतील तेच कोणीही आलेलं नाही. आणि ज्यावेळी ती बाहेर येऊन पडली त्यावेळी शेजारी एक समाजाने जाऊन तिथं त्रेसर ऍडमिट केलं. ऍडमिट केलं तिथं सांगली सिव्हिलला.
सांगली सेवेला
सांगली सिव्हिलला ऍडमिट केल्यानंतर तिथं आम्ही गेलो एक नऊ साडेनऊ त्या दरम्यान आम्ही आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर बघितलं की प्रत्यक्षात तिथं कोणच म्हणजे असं कंप्लीट घरचा माणूस कोणच नाही.
कोणच नाही ते.
म्हणजे त्या मुलगीला इथं आणून जाळून मारण्यासाठी आणलं होतं का काय केलं होतं, समाजाने नेऊन तिथं ठेवलं आणि त्या पद्धतीनं तिचं जे चालू झालं. परंतु ते डॉक्टर्स म्हटलं एक दोन तासाची वेळ दिलेली आहे, दोन तासानंतर त्यांना हे होईल म्हणून सांगितले, पंच्याण्णव टक्के भाजलेली आहे. मग या अवस्थेत जर या माझ्या चुलतीला, माझ्या बहिणीला जर न्याय मिळत नसेल किंवा मामाला, आता इथं महाराष्ट्रात अशा कितीतरी घटना घडल्या असतील, या घटना घडू नयेत यासाठी आपण आता हे करूया, परंतु ह्या गोष्टीला आता न्याय मिळाला पाहिजे. या इथून आम्ही आता पुल जयसिंगपूर पोलीस स्टेशनला सर फिर्याद देत आहे आणि त्या फिर्यादीची पी आय साहेबांनी आणि यांनी न्याय कंप्लेंट निश्चित करून आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्हाला कायदा हातात घेता येत नाही का, आम्हाला कायद्याकडनंच न्याय मिळाला पाहिजे, कोर्टाकडनं न्याय मिळाला पाहिजे, ह्या आमची इच्छा आहे. आणि जे काय कोण तिथे ज्यामध्ये सामील होतील त्या सर्वांची नावं त्यांच्या मामाला सगळ्यांना माहिती आहे. एवढंच.
आणि कोण बोलणार आहे? बंद कर कॅमेरा. तुझ्या इकडे घे. त्यांची घे.
जळ जळलेलं काय दिसत
एक मिनिट, तुमचं काय मत आहे ते बोला की तुम्ही.
पेटवून घेतले म्हणतात का नाही, तिचं तिने पेटवून घेतलेलं असलं तर त्या घरात काहीतरी नुकसान व्हायला पाहिजे का नाही?
हा, बरोबर आहे.
तिथनं काही सुद्धा झालं नाही. किती जागा आहे ती, तिकडं काय झालेलं नाही नुकसान.
हा
आणि तिथं येऊन इथं किती नुकसान झालं, तिथं पडलेलं आहे सगळं. एवढं कसं पेटलेलं ते, तिथं कसं जळलंय तेवढं? आणि एवढं पंच्याण्णव टक्के पेटू तरी घरातली माणसं काय कराल ते?
हा
तिला विझवायचा प्रयत्न करायला पाहिजे होता ना त्यांनी.
हा, बरं ते बाकीचं कुठं जळायला नाही, तोंडावरच आणि पा- छातीवरच. बरं पायाला काय नाही, हाताला काय नाही, केसाला काय नाही, हा पाठीमागं काय नाही. हे असं कसं ती पेटवून घेतलंय म्हटल्यानंतर सगळंच पेटायला पाहिजे नाही?
काय म्हणा,
आमच्या मुलगीला न्याय पाहिजे. तिची काय चूक होती तिने सांगायला पाहिजे होती. काय माणसं नव्हती?
बरोबर आहे.
हा, एखाद्या तरी माणसाला, गावातल्या माणसाला जर कोणाला तरी जाऊन सांगितलं असतं ही जी चूक आहे, हिच्या बाहेरला नेऊन घालवा जावा, सांगायला पाहिजे होतं त्यांनी. मग ती काय चूक होती ती सांगू द्या, आमच्या समोर द्यायला ना, आम्ही विचारतो.
सर म्हणजे त्याचे काय
हा, आम्हाला काय असेल तरी सर कारवाई द्या, आम्हाला तिचा न्याय द्या.
बरं, हे लांब राहू. दोन्ही केस मध्ये. सर काय मध्ये म्हणजे चालू करू नको. हम्म.
जे काही नातेवाईकाची फिर्याद असेल त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद नोंद करणार आणि तात्काळ त्यांचे जे नातेवाईकाचे जे म्हणणं आहे त्याप्रमाणे आम्ही तात्काळ आरोपी अटक करण्याची आम्ही तयारी करणार आहे.
हा
त्यामुळे ते आता पहिलं महत्त्वाचं काम आहे की आता यांची जी काय असेल ती तक्रार आहे ती लॉन्च करणं आणि तात्काळ दाखल करून त्याची एफ आय आर नोंद करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण जे काय आहे ते पुढची कायदेशीर कारवाई नाही, आता सगळं ते हेच सगळे ल- थांबून आहे ना अगोदर, कारण नातेवाईकच घरात जायला
सर अजून पंचनामा काय चालू करणार?
ते नाही, पंचनामा झाला केला.
तयार नाहीत. हा, हो, आता सगळ्या गोष्टी आम्ही सगळंच क- आम्ही लगेच, कारण फिर्यादच लॉन्च नसल्यामुळे सगळ्या गोष्टी थांबून आहेत.
हा.
कारण इथं आपल्याला अगोदर कसं असतं की नातेवाईक इथं थांबून असतात.
सर मला एक विचारायचं आहे, नातेवाईकांचं तुम्ही ऐकायला मान्य आहे, पण त्यांच्या घरात न ऐकता जे नातेवाईक जे बोलायले त्यांचं जे माता त्यांचा आक्रोश आहे व काय मुलगीला मारले, त्या मुलगीला मारले त्याबद्दल तुम्ही बाबा खरोखर त्यांना लवकरच लवकर त्याचे पंचनामा किंवा ते काय असेल ते तुम्ही लवकर लवकर करावं, त्यांना अटक करावं अशी लोकांची इच्छा आहे.
हम्म. लवकर लगेच सगळे जे काय गुन्हा नोंद करणं, पंचनामा, अग- अगदी बरोबर आहे.
जरा तुम्ही जरा सर.
तात्काळ जे त्यांचे भावना आहे त्यांच्याशी आम्ही सहमत आहे. तात्काळ त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात येईल. त्याप्रमाणे जी काय कायदेशीर प्रक्रिया असेल, पंचनामा असेल किंवा अटक असेल, सगळ्या गोष्टी आम्ही तात्काळ करणार आहे. त्याबद्दल सर्वांनी.